अन्न, वस्त्र आणि निवारा ही प्रत्येक माणसाची मूलभूत गरज आहे. पण तरीही गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाच्या मनात श्रीमंतीची भूक असते. आपण खूप श्रीमंत असावं, आपल्याकडे भरपूर सोनं, गाड्या, नोकर असावेत असे स्वप्न अनेकजण पाहतात. काहींचा जन्मच श्रीमंत कुटुंबात झालेला असतो, ते मुळातच श्रीमंत असतात. पण काहींना श्रीमंत होण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. दरम्यान असाच एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय, ज्यात एका व्यक्तीने खूप मेहनतीने सोनं शोधून काढलं आहे. लहानपणी अनेक परीक्षांमध्ये सोन्याचा हंडा, गुप्तधन याबद्दल तुम्ही वाचलं असेल, पण नुकत्याच समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये ही घटना खरोखर झाल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत असून यावर नेटकरी अनेक कमेंट्स करताना दिसत आहेत. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील insta_trending_viral या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती जंगलात जमिनीखाली काहीतरी खोदताना दिसत आहे. यावेळी त्याचा मेटल डिटेक्टर बीप वाजवण्यास सुरुवात करतो, जे जमिनीखाली काही धातू असल्याचे संकेत देते. बराच वेळ जमीन खोदल्यानंतर त्याला अचानक तिथे सोन्याच्या काही वस्तू सापडतात. त्यानंतर तो पुन्हा ती जमीन आणखी खोदतो, तेव्हा त्याला आणखी काही दागिने सापडतात.